ना झूठ है, ना गद्दारी है, ना नियत में मक्कारी है. छत्रपती शिवाजी महाराज के सच्चे सेवक है, वादा निभाना हमारी जिम्मेदारी है. मधीच म्हणायचं, अरे बहिणीला दिलं, भावाला काहीच दिलं नाही. थोडंसं लोकसभेला दुर्लक्ष झालं, पण विधानसभेला जरा लक्ष द्या. तिजोरीची पण काळजी करू नका. चावी कुणाकडे आहे, कुणाकडे नाही, बंद आहे का उघडली आहे, काय काळजी करू नका. त्या कायद्याचा असा बडगा त्याला बसेल की कायमची त्याचा जीव असेपर्यंत त्याची कायमची उतरलीच जाईल, परत त्याला कधी चढणारच नाही, अशा प्रकारचा दणका तिथं दिला जाणार आहे. Satara च्या या ऐतिहासिक झुंजार भूमीमध्ये शिवशस्त्र शौर्यगाथा शिवकालीन शस्त्राच्या प्रदर्शनाचं उद्घाटन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. 350व्या शिवराज्याभिषेक दिनाचा औचित्य साधून काढण्यात आलेल्या विशेष टपालाचं पण प्रकाशन अतिशय चारी जे टपाल प्रकाशन इथं झालं ते अतिशय योग्य अशा वेळेस झालेलं आहे. त्याकरता आपण सगळेजण आज इथं जमलोय. खरं तर मी ह्याबद्दल पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय आणि सांस्कृतिक कार्य संचालनाच्या त्या विभागाचंच हे अतिशय एक उत्तम प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल त्या विभागाचे मंत्री सुधीर मुनगंटीवारजी, त्या खात्याचे सचिव विकास खारगेजी आणि त्यांच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक देखील करतो. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक देखील होतो. आजचा दिवस तसं बघितलं तर एक महत्वाचा दिवस आहे, कारण बेंदूर सणाच्या आपण आपल्या भागामध्ये हा बेंदूर सण साजरा करत असतो. काही ठिकाणी आषाढामध्ये होतं, काही ठिकाणी श्रावणामध्ये होतं, काही ठिकाणी भाद्रपदामध्ये होतं. आणि हा सण बळीराजाच्या सोबत शेतात राबणाऱ्या बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या निमित्त मी बळीराजाला मनापासून शुभेच्छा देतो. बळीराजासोबत काळ्या आईची सेवा करणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञतेची भावना देखील मी आपल्या सगळ्यांच्या समोर या निमित्तानं व्यक्त करतो. आजचा ज्या वाघनख्यांच्या बद्दल बरीच काही चर्चा गेले अनेक दिवस महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे, त्याचा उल्लेख माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी केला. आपण पाहता की बऱ्याचदा काही चांगलं घडत असेल तर त्याला काहीतरी खोडा घालण्याचा प्रयत्न काही जण करत असतात. त्यांना का त्यांना समाधान मिळतं मला आजपर्यंत कळालेलं नाहीये. वास्तविक हे जे काही टीका टिप्पणी करतात त्याच्यातले अनेक जण परदेशात गेल्यानंतर, लंडनला गेल्यानंतर ह्या वस्तू संग्रहालयामध्ये जातात तिथं कोहिनूर हिरा बघतात, तिथं वाघनख बघतात, तिथं बाकीचं जगातलं जे काही प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या वस्तू बघतात. मात्र आज राज्य सरकारच्या पुढाकाराने, महायुतीच्या सरकारने त्या बाबतीमध्ये लक्ष घातलं, मुनगंटीवार साहेबांनी पाठपुरावा केला आणि ते महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम शिवप्रेमींच्या करता ती वस्तू, ते वाघनखे इथं आणून इथं आपण पहिल्यांदा Satara मध्ये ठेवणार आहे काही काळ, त्याच्यानंतर आपण मुंबईमध्ये ठेवणार आहे, नागपूरला ठेवणार आहे, कोल्हापूरला ठेवणार आहे. त्याचा उल्लेख मगाशी मुनगंटीवार साहेबांनी केला. शेवटी नवीन पिढीला देखील इतिहास हा कळला पाहिजे, ते बघितल्यानंतर त्यांना देखील एक मनापासून समाधान त्याच्यामध्ये वाटलं पाहिजे. अशा पद्धतीनं हे वाघनखं प्रेरणादायी अशा प्रकारची वाघनखं आहे आणि यामधनं खास लंडनहून इथं आणून हे प्रदर्शनास ठेवण्यात आलेले आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची नम्रतेची विनंती आहे की आपल्या आईवडिलांनी आपल्याला एवढ्या सुंदर जगामध्ये जन्माला घातलेलं आहे, परंतु त्या जगातनं परत जायच्या आधी एकदा का होईना ती वाघनखं जाऊन बघा, लांबनं बघा आणि ज्या पद्धतीनं महाराजांनी त्या वाघनखाच्या मुळं त्या अफजल खानचा कोथळा बाहेर काढला आणि एक इतिहास निर्माण झाला, याचं देखील एक आपल्याला स्मरण त्या निमित्तानं होत असतं. मी सहज विचार करत होतो, बाकीचे सगळे बोलत होते. तुम्ही बघा, अनेकांची राज्य तुमच्या माझ्या भारतामध्ये झाली, मग त्याच्यामध्ये कुतुबशहाचं राज्य झालं, निजामांचं राज्य झालं, मोगलांचं राज्य झालं, आदिलशहांचं राज्य झालं. परंतु आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे, कधीही छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य भोसल्यांचं राज्य म्हणून म्हटलं गेलं नाही, रयतेचं राज्य झालं. अशा पद्धतीनं फक्त आणि फक्त जगामध्ये शिवाजी महाराजांचाच उल्लेख रयतेचं राज्य, सर्वांचं राज्य अशा पद्धतीनं हा उल्लेख त्या ठिकाणी होत असतो. आज देखील सर्वसामान्यांच्या करता हे सरकार काम करतंय, त्याच्याकरता अनेक प्रयत्न करतंय, त्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवतोय. मी आज खरं तर आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगेन, ना झूठ है ना झूठ है ना गद्दारी है ना नियत में मक्कारी है. छत्रपती शिवाजी महाराज के सच्चे सेवक है, वादा निभाना हमारी जिम्मेदारी है. आणि ह्या पद्धतीनं ह्या महायुतीच्या सरकारनी हा वादा निश्चितपणे निभावलेला आहे आणि ही जिम्मेदारी पार पाडलेली आहे. काही जण येतील, काहींना असं वाटतं की बाबा अशा प्रकारच्या घटना घडतात. कालच्या अर्थसंकल्पामध्ये देखील आम्ही काही महत्वाच्या योजना दिल्या, त्याच्यामध्ये महिलांना निश्चितपणे एक सक्षम करण्याचा प्रयत्न हा मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आम्ही सगळ्यांनी केला. त्याच्यातनं तरुण तरुणींना देखील आपण मदत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. दुधाचे दर वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिथं अनुदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याचा वीज माफीचा उल्लेख मगाशी मुनगंटीवार साहेबांनी केलेला आहे, ती योजना माझ्या शेतकऱ्यांच्या करता अतिशय वरदान ठरणारी या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी दिलेली आहे. आपली माझी बहीण लाडकी बहीण ती योजना त्या ठिकाणी दिलेली आहे. परंतु नेमकं एवढ्या चांगल्या योजना देऊन देखील काही ना काही काहीतरी त्याच्याला कसं टीका टिप्पणी करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आज विरोधक करतायत. मला त्या खोलामध्ये जास्त जायचं नाही. मला एवढंच तुम्हाला सांगायचं की ह्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि हे सगळं करत असताना मधीच म्हणायचं, अरे बहिणीला दिलं, भावाला काहीच दिलं नाही. अरे आमचा शेतकरी जे वीज पंपाचं बटन दाबतो तो आमचा भाऊच असतो ना, का तो आणखीन कोण असतो? त्याच्यामध्ये आमच्या इथं मुलं मुली जे शिकणार आहेत, विशेषतः तरुण मुलं ज्यांना आम्ही स्टायपन देणार आहे, ते आमची लहान भावंड नाही आहेत, ते आमची मुलं नाही आहेत. काय म्हणजे कशाचं काय काही काढतील, काही त्याच्याकडे त्या ठिकाणी लक्ष देऊ नका. थोडंसं लोकसभेला दुर्लक्ष झालं पण विधानसभेला जरा लक्ष द्या, एवढंच त्या निमित्तानं सांगतो. मित्रांनो, गमतीचा भाग त्या ठिकाणी सोडून द्या, परंतु माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना मगाशी अनेक लोकप्रतिनिधींनी वेगवेगळ्या बाबी इथं सांगण्याचा प्रयत्न केला. वेळ कमी असल्यामुळं पालकमंत्री शंभूराज देसाईंनी सांगितलं की दोन्ही मुख्यमंत्र्यांना मी भेटीन, हे सगळे प्रस्ताव देईन. त्याबद्दल मी पण तेवढंच सांगतो की जे ते जे प्रस्ताव देतील त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका राज्य सरकार घेईल, त्याबद्दल काही काळजी करू नका. तिजोरीची पण काळजी करू नका. चावी कुणाकडे आहे कुणाकडे नाही, बंद आहे का उघडली आहे, काही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. हेच मला या निमित्तानं सांगायचं. तुम्ही पहा ना, Satara चं शासकीय मेडिकल कॉलेज प्रश्न मार्गी लावला की नाही? 1000 कोटीचं मेडिकल कॉलेज. थोडा उशीर झाला, पहिलं Satara चं व्हायला पाहिजे होतं, नंतर बारामतीचं व्हायला पाहिजे होतं, परंतु त्यात Satara कमी पडला. मी काय करू? परत मी जोर लावला. आता त्या ठिकाणी सगळ्यांनी तिथं मदत केली. सैनिकी स्कूलला मदत झाली. जे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ते संरक्षण मंत्री असताना सैनिक स्कूल काढलं, अतिशय उत्तम पद्धतीनं. आजच मी शंभूराज देसाई आणि मला वाटतं कलेक्टर बोलत होतो, त्याला काही कोटी रुपये लागतायत, तुम्ही काळजी करू नका. अतिशय दर्जेदार अशा प्रकारचे सैनिक ह्या सैनिक स्कूलमधनं जवान, त्याच्यामध्ये वर मोठ्या पोस्टवरचे माझे सगळे अधिकारी इथं तयार होत आहेत, पुढेही कायमचे होत राहतील. तिथल्या सगळ्या त्रुटी दूर करण्याचं काम मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार करत आहे. त्याबद्दल आपण तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. त्याला भरीव निधी आपण दिलेला आहे. त्याच्यामध्ये शहीद तुकाराम ओंबाळे, त्याच्यामध्ये शिवेंद्रराजे तुम्ही अर्थसंकल्पामध्ये म्हणजे रिप्लायमध्ये तुम्ही सांगितलेलं होतं, त्याला आपण त्या स्मारकाला निधी देतोय. त्याच्याच बरोबर आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं जन्मगाव आपलं खंडाळ्यामधलं नायगाव, त्या तिथंही आपण निधी देतोय. Satara जिल्ह्याला वार्षिक योजनेला भरघोस निधी शंभूराज देसाई आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यात अजिंक्य ताराला 10 कोटी दिलेत. पहिल्यांदा शिवेंद्र बाबा हे 10 कोटी तरी खर्च करा, ते खर्च व्हायच्या आधी पुढचे मिळतील, काय काळजी करू नका. फक्त काम दर्जेदार करा. माझी साताराकरांना अतिशय आग्रहाची विनंती आहे, आम्ही जी कामं करून घेतो ते स्वतः पहाटे 6 वाजता जातो आणि बघत असतो काम नीट चाललंय का, दोरीत आहे का, वळंब्यात आहे का, काही आहे का. तशा पद्धतीत तुम्ही 6 वाजता उठून जाऊ नका, परंतु कधीतरी काहीतरी मी दर 15 दिवसाला आढावा बैठक घेत असतो, कलेक्टर घेतो की नाही? सगळ्या राज्यातले महत्वाच्या प्रकल्पामध्ये सैनिकी स्कूलचा पण आढावा असतो आणि माझ्या मेडिकल कॉलेजचा देखील आढावा असतो. त्याच्यामध्ये आपण इथं ऐतिहासिक पर्यटनाला म्युझियमच्या निमित्तानं, प्रतापगड फोर्टच्या निमित्तानं, अजिंक्यतारा फोर्टच्या निमित्तानं चालना दिलेली आहे. आपण त्याच्यामध्ये जलपर्यटनाला चालना दिलेली आहे, धार्मिक पर्यटनाला आपण चालना दिलेली आहे, निसर्ग पर्यटनाला आपण चालना दिलेली आहे. हे सगळं करत असताना ह्या सगळ्या कामाच्या करता जवळपास अंदाजे 500 कोटी रुपये हे राज्य सरकारने ह्या सगळ्या कामाच्या करता तुम्हाला उपलब्ध करून दिले. ह्याच्यातनं कामं होत असताना थोडा बहुत पुढे निधी वाढ लागला तरी अडचण येणार नाही, तोही निधी त्या ठिकाणी तुम्हाला दिला जाईल. परंतु त्याच्याकरता पुन्हा येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार आणावं लागेल. त्याच्यामध्ये या योजना जाहीर केल्यात. माझ्या आया बहिणींना सांगायचंय, या योजना पुढे कायमच्या पाहिजे असतील चालू तर महायुतीच्या सर्वांना तुम्ही चांगल्या मताधिक्याने विजयी करा, कायमच्या योजना चालू राहतील. त्याच्यामध्ये विरोधक काहीतरी टंगलमंगल करतात, हे असं आहे चुनावी जुमला आहे. अरे कशाचा चुनावी जुमला आहे, सगळं व्यवस्थित चाललं आणि कशाचा रे चुनावी जुमला. एक तर स्वतः काही करायचं नाही, दुसरं काही करत असले तर असले नावं ठेवायचे, हे धंदे बंद करा. आता फार झालं, अति व्हायला लागलं. त्याच्यामध्ये जनतेला पण कळतं योग्य काय आणि अयोग्य काय, याही गोष्टीचा विचार हा सर्वांनी केला पाहिजे. जाता जाता मी एकच आपल्याला सगळ्यांना सांगतो, शिवशस्त्र शौर्यगाथा.
या निमित्तानं आपण छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असणाऱ्या ज्या ज्या व्यक्ती आहेत, जो जो भाग आहे तिथं सगळीकडे सढळ हाताने महायुतीच्या सरकारने मदत केलेली आहे. राजगडच्या पायथ्याशी मौजे पाल खुर्द वेल्हा तालुक्यात राजमाता सईबाई स्मृतीस्थळ विकास आराखड्याला 30 कोटी रुपये आपण अर्थसंकल्पामध्ये दिले आणि तिथं काम करत असतानाच जुना ते सगळा त्यांचा तिथं राजवाडा वगैरे बाकीच्या गोष्टी सापडल्या. आमच्या जुन्नर तालुक्यात वडजला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवनेरी संग्रहालय होत आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ मौजे तुळापूर हवेली इथं समाधीस्थळ वढू बुद्रुक तालुका श्री येथे स्मारक, जवळपास 300 कोटी रुपयाचं काम सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला साजेसं अशा प्रकारचं स्मारकाचं काम तिथं सुरू झालेलं आहे. आम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला शिराळा सांगली येथेही आपण आता स्मारक करतोय. प्रतापगडच्या पायथ्याशी वीर जीवा महाला याच्या स्मारकाची जागा आपण त्या बाबतीमध्ये निवडलेली आहे. शासनातर्फे ज्याचा उल्लेख आमच्या सांस्कृतिक खात्याच्या मंत्र्यांनी केला, मुनगंटीवार साहेबांनी, रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षी 65 वर्ष झाली तुमच्या माझ्या महाराष्ट्राची निर्मिती होईल. कधी मागच्या राज्यकर्त्यांना हे असं करायचं सुचलं नव्हतं, परंतु ह्या राज्यकर्त्यांनी, ह्या सरकारने ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चालू केलेल्या आहेत आणि त्या प्रकारे रायगडच्या धर्तीवर शिव जन्मभूमी शिवनेरीच्या विकासासाठी देखील आराखडा तयार करून तिथं आपण निधी देतोय. शिवाजी महाराजांचे आजोबा वीरश्री सरदार मालोजीराजे भोसले यांच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या इंदापूर ऐतिहासिक गडीच्या संवर्धनासाठी आपण 40 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. भारतीय नौदलाचा ध्वज शिवरायांना समर्पित छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून प्रेरणा घेऊन नौदलाचा नवा ध्वज छत्रपती शिवरायांच्या राजमुद्रेचा आकार आणि त्याला असलेली दुहेरी किनारीवरून ध्वजासाठी नक्षी तयार केलेला आहे. मधी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा, म्हणजे घोड्यावरचा नाही, बऱ्याचदा आपण अश्वारूढ पुतळा करतो, सिंहासनावरचा पुतळा करतो, परंतु तो उभा राहिलेला असा पुतळा, फार सुंदर पुतळा. कधी जर तुम्ही त्या भागामध्ये गेला सिंधुदुर्गला तर आवर्जून तो बघा. नौदल दिनी पंतप्रधानांच्या शुभ हस्ते तो आपण अनावरण केलं. शिवाजी महाराजांच्या काळातील गड किल्ल्यांचं जतन संवर्धनाच्या करता विशेष निधीची आपण तरतूद केलेली आहे आणि तिथंही जे काही चुकीचे गोष्टी अतिक्रमण झालेले असतील, जे पूर्वापार चालत आलेले असतील ती नाही, परंतु नंतरच्या काळामध्ये जर झालेले असतील तर त्याची पण योग्य दखल राज्य सरकारने घेतलेली आहे. त्याचबरोबर शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा सांगणारा आपल्या वेल्हा तालुक्याचं नाव आता राजगड तालुका असं करण्यात आलं, राजगड. त्याचबरोबर छत्रपती शिवरायांनी आपले वाघनख Satara च्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये आपण आणलेली आहे. आणि किल्ले प्रतापगड असेल, शिवनेरी असेल, रायगड असेल, इथल्या कुठल्याही कामाला मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, निधी कुठला कमी पडून द्यायचा नाही. मगाशी मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं, मला काही तरुणांना पण आव्हान करायचं आहे की बाबांनो, तिथं तुम्ही जात असताना वेड्या वाकड्या गोष्टी करू नका, त्याकरता कायदा अधिक कडक केला जाणार आहे. त्याचा उल्लेख मुनगंटीवार साहेबांनी केला. तो कायदा एवढा कडक केला जाणार आहे की परत त्या कायद्याचा असा बडगा त्याला बसेल की कायमची त्याचा जीव असेपर्यंत त्याची कायमची उतरलीच जाईल, परत त्याला कधी चढणारच नाही, अशा प्रकारचा दणका तिथं दिला जाणार आहे. त्याच्यामुळं तिकडं जायच्या भानगडीमध्ये पडू नका. जे काही असेल तुम्हाला नियमाने चार भिंतीच्या आत तुमच्या घरात काय करायचं असेल ते करा, मित्रांच्या मध्ये काय करायचं असेल ते करा, परंतु त्याच्यामध्ये गाड्या फास्ट नेऊ नका, कुणाला मारू नका, नाहीतर तिथं पण मग तुम्हाला दणका बसेल. तिथं कायदा कुणालाही माफ करणार नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या. हे सरकार शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चाललेलं सरकार आहे, त्याच्यामध्ये कुठलेही गय चुकीचं काम करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये केली जाणार नाही, ही देखील आपल्याला सगळ्यांना मी आवर्जून ते आठवण करून देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.